जखमी झालेल्या रुग्णांची सिव्हिल हॉस्पिटल येथे तेलगू संघर्ष समितीचे अध्यक्ष व निमंत्रक यासह पदाधिकारी यांनी भेट देऊन आर्थिक मदत दिली आहे. मी गणेशोत्सवाच्या दिवशी मोची समाजातील काही कार्यकर्ते व महिलांनी अक्कलकोट येथून गणपतीची मिरवणूक काढून त्यांनी जात असताना संबंधित ट्रकच्या ड्रायव्हरने दारूच्या नशेत त्यांना धडक देऊन भीषण अपघात घडलेला आहे. या भीषण अपघातामध्ये बारा ते चौदा नागरिकांना जखमी झाले, त्यामध्ये महिला देखील होत्या आणि एका मुलीचे पायाच्या हाडातून अपंगत्व झालंय. ते सर्व मोची समाजातील अत्यंत गरिबीचे असल्यामुळं आमच्या तेलुगू भाषिक एकता संघर्ष समितीला समजावण्यात आलं. त्यावेळी सिव्हिल हॉस्पिटल येथे संघर्ष समितीचे निमंत्रक डॉक्टर गोवर्धन सुंचू, संघर्ष समितीचे अध्यक्ष श्रीनिवास भाऊ संघा व उपाध्यक्ष टिप्पन्ना घनेरी, कार्याध्यक्ष हनुमंतू सायबोळू यांच्यासह सर्व तेलुगू भाषिक समितीचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी संघर्ष समितीचे अध्यक्ष माननीय श्रीनिवास भाऊ संघा यांनी जखमी झालेल्या मुलीचे आई यांच्याशी परिस्थितीची विचारपूस करून त्यांना काही प्रमाणात आर्थिक मदत दिली असून पुढील औषध उपचारासाठी देखील मदत करण्याचं आश्वासन श्रीनिवास संघा यांनी दिलंय. तसेच शासनाने गंभीर दखल घेऊन ट्रक चालकावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, तसेच जे जखमी झाले त्यांना त्वरित सिव्हिल हॉस्पिटलकडून अत्यंत चांगल्या पद्धतीने उपचार करण्यात यावा, तसेच महाराष्ट्र शासनाकडून जखमी नागरिकांना त्वरित शासनाने आर्थिक सहाय्य करावं, कारण मोची समाजातील सबंध नागरिक अत्यंत गरीब कुटुंब असून ते कष्टकरी हालाखीचे जीवन जगतायत. त्यांनी माननीय मुख्यमंत्री, माननीय आरोग्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री यांनी त्वरित दखल घ्यावी, तसेच त्यांना आर्थिक सहाय्य करून त्यांची सेवा बजावण्यात यावी, अन्यथा तेलुगू भाषिक संघर्ष समितीच्या वतीनं उग्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल. तसेच यापुढील काळात या भागात कुठल्याही ठिकाणी जड वाहतूक फिरता कामा नये असा इशारा समितीचे अध्यक्ष श्रीनिवास भाऊ संघा, निमंत्रक डॉक्टर गोवर्धन सुंचू यांनी यावेळी दिलाय.
काल गणपतीच्या निमित्तानं आमच्या मोची समाजाचे बंधू त्या ठिकाणी गणपतीच्या मिरवणुकीला गेले असता त्यांचं तिथं ॲक्सिडेंट झाला असं आमचे तेलुगू भाषिक संघटनेचे सचिव साहेबांना साहेबांना कळलं. त्यांनी आमचे संस्थेचे प्रमुख निमंत्रक डॉक्टर सुंचू साहेबांना कळवलं. कळवलं असता आम्ही आज इथं हॉस्पिटलला आलो. हॉस्पिटलला आल्यावर आम्ही त्यांची पाहणी केली आणि खरं तर हा खूप गंभीर बाब आहे. रात्री नऊ नंतर सिटीत मोठे ट्रकांना एंट्री आहे असं असताना देखील काल पूर्णपणे दुर्लक्ष झालं. संध्याकाळी सातच्या सुमारास एका ट्रकनं पंधरा जणांना चिरडलं. दारू पिऊन ट्रक चालवून अनेकांचं घर उद्ध्वस्त झालं. आज एका छोटीशी माऊली सोळा वर्षाची आहे, तिचं पाय कापण्यात आलेलं आहे. तिचं पुढील जीवन अत्यंत दुःखदायी होणार आहे. आणि मग आमचं शासनाकडे एवढंच मागणी आहे, तुम्ही या ज्या ज्या ॲक्सिडेंट झालेत, ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय त्यांना सगळ्यांना आर्थिक सहाय्य करावं व त्यांच्या भवितव्यासाठी काय करता येईल ते प्रयत्न करावं, एवढंच आम्ही शासनाकडे विनंती करतो. जर नो एंट्री नऊच्या अगोदर इथून पुढे जर ट्रक सिटीत येत असतील, असे बंद नाही झालं आणि आजपर्यंत अनेक लोकांचा जीव गमवावा लागलेला आहे.
अनेक लोकांचा जीव गमावं लागलेला आहे. पण इथून पुढे ते बंद न झाल्यास आम्ही तीव्रपणे पूर्ण सोलापुरातील चारही बाजूला रस्ता रोक आंदोलन करू, हे आम्ही शासनाला इशारा देत आहे. शासनाने जी जाणीवपूर्वक काळजी घ्यावी. हे बाग हे कष्टकरींचा भाग आहे. कष्टकरीच्या भागात एक घासाचं अन्न खाण्यासाठी खूप मेहनत घ्यावं लागतो साहेब. आमची शासनाला विनंती आहे, तुम्ही लवकरात लवकर दोषींवर कारवाई करावी. संबंधित अधिकाऱ्यांनाही तुम्ही समन्स द्यावा की अशा चुकीच्या प्रकारचा ट्रक एंट्री पुन्हा नऊच्या आधी सोलापुरात होऊ नये, हीच आमची शासनाकडे मागणी.
सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आमच्या तेलुगू भाषिक संघर्ष समितीच्या वतीने या ठिकाणी आलेलो आहोत. याचं कारण मुख्य, काल अक्कलकोट रोड येथून गणपती आणत असताना मोची समाजातील कार्यकर्त्यांवर ॲक्सिडेंट झालेले, अपघात झालेले आणि त्याच्यामध्ये बारा ते चौदा लोक ॲडमिट आहेत आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन अत्यंत गंभीर जखमी झालेले आहेत. हे विषय हनुमंत साहेब कार्याध्यक्षांनी आमच्या आम्हाला सांगितल्याबरोबर ताबडतोब आमचे अध्यक्ष श्रीनिवास सांगा यांना सांगून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आम्ही भेट दिलेली आहे आणि त्यांना काही प्रमाणात अध्यक्ष साहेबांनी आर्थिक मदत केलेली आहे. यापुढील काय करत असेल किंवा त्यांचा काही जखमी झालेले आहेत त्यांना सुद्धा हातभार लावण्याचं आमचं काम आहे. आणि आमच्या संघटनेच्या वतीने तेलुगू भाषिक तीव्र संघटना आम्ही परवा स्थापन केलेली आहे आणि आता प्रथमतः या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आणि आमच्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्रीनिवास सांगा यांनी पुढील कोर्टाचं असू द्या, वकिलांचं असू द्या, जे काय जे असेल त्यांनी हातभार लावणार आहेत आणि जे जखमी झालेले आहेत त्यांना महाराष्ट्र शासनाने त्वरित सहकार्य करावा आणि आरोग्य मंत्र्यांकडून सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी फोनद्वारे संपर्क करून जे जे ॲडमिट झालेले आहेत त्यांना त्वरित उपचार देण्यात यावा अशी आमची आग्रही मागणी राहील. जय हिंद.
गणपती आणत असताना एका माथेफिरूने अत्यंत हायगणीने ट्रक चालवून पूर्ण पंधरा लोकांना जखमी केलेलं आहे. ते सर्व जखमी मोची समाजाचे असून रात्री त्यांना ॲडमिट केलं, त्यांच्यावर फिर्याद दाखल केली. ही गोष्ट मी आमचे तेलुगू भाषिक संघटनेचे निमंत्रक माननीय डॉक्टर गोवर्धन सुंचू यांना कानावर घातली. त्यांनी आमचे अध्यक्ष संघासाहेबांना, श्रीनिवास संघासाहेबांना त्यांनी कानावर घातलं. त्यांनी तातडीने इथे येऊन जखमीची विचारपूस केली. एक नंदिनी मेत्रेच्या मुलीला त्याचा एक पाय कापावा लागला. आता सध्या तिने खूप सिरियस आहे. त्यांच्या आईला भेटून व त्यांच्या कुटुंबांना भेटून त्यांनी सांत्वन केलेले आहे व जे काही त्यांना काय आर्थिक अजून लागत असेल किंवा गोळ्या जे लागत असतील ते मी त्यांच्याबरोबर आहे. आणि ज्यांना ते ज्यांना आर्थिक जे असेल ते वकिलांना लावून त्याचंही त्यांनी आज या ठिकाणी अभिवादन दिलेलं आहे. मी खरोखरच मी तेलुगू भाषिक संघटनाचे पहिला कार्यक्रम असेल की त्यांनी तात तातडीने येऊन मी माझ्या विनंतीला जोर सुनचू व सगळे आमचे तेलुगू भाषिकचे सदस्य इथं येऊन त्यांनी मदत केल्याबद्दल मी कार्याध्यक्ष म्हणून त्यांचा खूप खूप.
सोलापूर मेडिसिटी हॉस्पिटल व मधुमेह चिकित्सा केंद्र. आजच्या धकाधकीच्या आणि धावपळीच्या जीवनात मधुमेह, रक्तदाब रुग्णांचं प्रमाण वाढलंय. या रुग्णांवर साखरपेठेतील यांच्या मेडिसिटी हॉस्पिटल आणि डायबिटीस केअर सेंटरमध्ये योग्य सल्ला व मार्गदर्शनासह वैद्यकीय उपचार. दर रविवार सकाळी नऊ ते बारा या वेळेत मधुमेह रुग्णांसाठी मोफत शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. उपलब्ध सोयी: E C G, X ray, echo, ऍडमिशनची सोय, ओबेसिटी सेंटर. पत्ता: सोलापूर मेडिसिटी हॉस्पिटल, तीनशे साठ, साखरपेठ, नागरी बँकेजवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव वीस शून्य आठ अठ्ठ्याऐंशी एक्केचाळीस, चौऱ्याण्णव शून्य चार ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंचेचाळीस.